नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. चला, आंब्याचा सीझन चालला आहे, मँगो आईस्क्रीम तर झालीच पाहिजे. आज बनवूयात स्पेशल अशी मँगो ड्रायफ्रूट आईस्क्रीम. अगदी सोप्या पद्धतीने बनवली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे रेसिपी तुम्हाला संपूर्ण समजेल आणि पहिल्याच प्रयत्नात तुमची परफेक्ट अशी मँगो आईस्क्रीम तयार होईल. आईस्क्रीम बनवण्यासाठी मी एका पॅनमध्ये इथे अर्धा लिटर दूध घेतले. आता पॅनमध्येच का, तर आपल्याला हे दूध पूर्ण आटवून घ्यायचे बऱ्यापैकी, त्यामुळे पॅनमध्ये आटवायला सोपं जाईल. त्याचबरोबर जी एव्हरीडेची मिल्क पावडर येते त्याचे 2 पॅकेट मी इथे घेतलेत. मिल्क पावडर आपल्याला थंड दुधामध्येच मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून मिल्क पावडरची एकही गुठळी होणार नाही. अगोदर सगळी मिल्क पावडर या दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर हा पॅन आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे. आता मीडियम टू लो गॅस करत करत हे दूध आपल्याला जवळजवळ निम्म्यापर्यंत आटवून घ्यायचं आहे. अगदी दाटसर असं होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. पण दूध आटवत असताना कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे, जेणेकरून खाली दूध करपणार नाही किंवा जे काही आपण मिल्क पावडर घातली ती देखील पॅनला लागणार नाही. चला, दूध आपलं आटलं जाते तोपर्यंत आपण आपल्या आंब्याकडे वळूयात. अर्धा लिटर दुधाच्या आईस्क्रीमसाठी मी इथे एक हापूस आंबा घेतला आहे. आता सगळ्यात आधी आंबा चिरून त्याचा गर काढून घ्यायचा आणि हा गर आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर हापूस आंबा नसेल, दुसरा केशर किंवा दुसरा कोणताही आंबा असेल तो कोणताही आंबा तुम्ही घेऊ शकता. फक्त छान पिकलेला रसाळ असा आंबा घ्या. चला, आंबा मस्तपैकी मी इथे कट करून घेते. तोपर्यंत पॅनमध्ये दूधही आटलं जाते. अधूनमधून दूधही ढवळत राहायचे. जे काही साई येते ती साई संपूर्णपणे दुधामध्ये मिक्स करत जायचे. आईस्क्रीम करण्यासाठी जे आपण दूध घेतले ते फुल फॅट दूध घेतले, म्हशीचं दूध घेतले, त्यामुळे दूध घेताना देखील फुल फॅट दूध घ्या, त्यामुळे आईस्क्रीम आपली जास्त क्रीमी होणार आहे. चला, आंबा इथं छानपैकी माझा कट करून झाला आहे. आता याला मिक्सरला एकदा फक्त फिरवून घेणार आहोत. 2 मिनटं मिक्सरला फक्त पल्स मोडवरती जरी फिरवून घेतला तरी अगदी स्मूथ अशी ह्याची प्युरी तयार होते. अजिबात पाणी किंवा साखर काहीही यामध्ये घालायचं नाही आहे, फक्त आपल्याला आंब्याची प्युरी करून घ्यायची आहे. चला, तर ही आंब्याची प्युरी मी एका वाटीमध्ये काढून घेते. बाजारातून विकतचं आईस्क्रीम आणून खाण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी अगदी झटपट अशा पद्धतीने आईस्क्रीम बनवू शकता. त्यामुळे ही मँगो आईस्क्रीम या उन्हाळ्यामध्ये एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील खूप जास्त आवडेल. चला, दूध इथं माझं बऱ्यापैकी आटलं गेले, क्वांटिटी बऱ्यापैकी कमी झाली आहे. आता ते दाटसर देखील व्हायला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर कडेला जी काही पॅनला साई लागली आहे ती देखील मी कंटिन्युअसली काढून घेते आहे. तुम्ही बघू शकता किती घट्टसरपणा याला यायला लागला आहे. चला, तर हे संपूर्ण आटलेलं दूध मी पूर्णपणे थंड करून घेणार आहे. अगदी पूर्णपणे थंड करून घ्यायचं, त्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. चला, किती सुंदर असं हे मिश्रण दिसतंय, तुम्ही बघू शकताय, अगदी दाटसर असं झालंय. परंतु आता हे जे रवाळपणा दिसतो यातला तो आपण मिक्सरला फिरवून पूर्णपणे काढून घेणार आहोत, जेणेकरून अगदी स्मूथ विकतच्यासारखी आपली आईस्क्रीम तयार होईल. फक्त हे मिश्रण फिरवताना पूर्णपणे थंड करून घ्या आणि नंतरच मिक्सरला फिरवून घ्या.
चला मिक्सरला एकदा छान फिरवून घेतलं. आता यामध्ये आपण जो आंब्याचा पल्प काढून ठेवला होता तो सगळा घालून घ्यायचा आहे आणि परत एकदा हे मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. अजिबातही साखर वगैरे काहीही टाकायची गरज पडत नाही. मिल्क पावडरचं गोडी आणि आंब्याची गोडी यानेच आपलं हे आईस्क्रीम अगदी गोडूस असं तयार होतं. जर तुम्हाला जास्त गोडी हवी असेल तर या स्टेजला तुम्ही पिठी साखर घालून मिक्सरला फिरवू शकता. या स्टेजला तुम्ही मिश्रण थोडंसं टेस्ट करून बघा कितपत गोड आहे ते आणि नंतरच साखर टाका. आता चला एका डब्यामध्ये काढून ह्याला झाकण लावून मी 4 ते 5 तासासाठी फ्रीजरला ठेवून देणार आहे. डीप फ्रीजला ठेवून द्यायचे. एक 5 तासानंतर हे आईस्क्रीम आपण काढून घ्यायचे आणि आपल्याला हे एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती कडक असं झालं आहे. एक 2 मिनटं त्याला मी बाहेर ठेवून आता ते काढायला घेतले. आता मिक्सरला घालून एकदा फिरवून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये अजिबातही बर्फ तयार होत नाही. पूर्णपणे स्मूथ आणि क्रीमी स्ट्रक्चर ह्याचं तयार होतं. त्यामुळे ही स्टेप अजिबातही स्किप करू नका. सुरुवातीला आईस्क्रीम 4 ते 5 तासासाठी सेट करून घ्यायचं, मिक्सरला फिरवायचं आणि परत एकदा आपण त्याच मोल्डमध्ये घालून आता त्याला डीप फ्रीजरला रात्रभर ठेवून घ्यायचं आहे. यामुळे आपली अगदी विकतच्यासारखी क्रीमी आईस्क्रीम तयार होते. आता वरून मी थोडंसं गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स टाकते. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता. आता ड्रायफ्रूट्स टाकून झाकण लावून आपण डीप फ्रीजरला याला रात्रभर सेट करून घेतले. आवर्जून एखादं झाकणाचाच डब्बा घ्या, जेणेकरून झाकण टाईट बसलं की आतमध्ये अजिबातही बर्फ तयार होत नाही आणि आईस्क्रीम आपलं परफेक्ट असं सेट होतं. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आईस्क्रीम आपलं सेट झाले. अजिबातही त्यामध्ये कुठलाही बर्फ तयार झाला नाही आहे. स्टीलचं किंवा प्लास्टिकचं कोणतंही कंटेनर घ्या, फक्त टाईट झाकणाचं घ्या. अतिशय स्मूथ आणि क्रीमी असं हे आपलं आईस्क्रीम तयार झालं आहे. त्याचा टाईटनेसही तुम्ही बघू शकता किती घट्टसर असं हे झालं आहे. चला आजची ही अतिशय टेस्टी अशी मँगो आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईकही करा. धन्यवाद.